मित्रांनो, चला तर आज आपण एम पी एस सी आयोगाचं बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जे प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. तर त्याचा विषय आहे महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीसचे प्रवेशपत्र जे आहे ते त्याच्या संदर्भातलं आलेलं हे एम पी एस सी आयोगाचं बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचं प्रसिद्धीपत्रक आहे. जाहिरात क्रमांक चारशे चौदा दोन हजार तेवीस म्हणजे राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस जी एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नियोजित आहे. तर त्या परीक्षेचे प्रवेशपत्र म्हणजे ॲडमिट कार्ड जे आहे ते उमेदवाराच्या खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्याच्या संदर्भातला इन्स्ट्रक्शन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची जी रविवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नियोजित महाराष्ट्र राजपत्रित नागरिक सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस प्रवेश दिलेल्या उमेदवारांची प्रवेश प्रमाणपत्रे आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या म्हणजे M P S C online dot government dot in या संकेतस्थळावरील प्रवेशपत्र उमेदवाराच्या खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आली आहेत. परीक्षा कक्षात प्रवेश मिळवण्यासाठी आयोगाच्या संकेतस्थळावरून डाउनलोड केलेलं आणि प्रिंट केलेलं जे प्रवेशपत्र आहे त्याच्याशिवाय तुम्हाला परीक्षेमध्ये प्रवेश दिला जाणार नाही. इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहे. तर हॉल तिकीट डाउनलोड करून ठेवायचं आहे, परीक्षा केंद्र नि पाहायचं आहे आणि त्या परीक्षा केंद्रासंदर्भातल्या काही अडचणी असतील तर ते तुम्ही व्यवस्थित सॉल्व करायचे आहे. तर डाउनलोड करण्यासाठी काही प्रश्न अडचण येत असेल तुम्हाला ईमेल I D आणि दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. तर हे आहे एम पी एस सी आयोगाचे जे एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्यसेवा पूर्व परीक्षा जी नियोजित आहे तर त्याच्या संदर्भातले ॲडमिट कार्ड उपलब्ध झालेले आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारचे एम पी एस सी तसेच सर्व प्रकारच्या जाहिराती संदर्भातले व परीक्षेसंदर्भातले माहितीचे व्हिडिओ मी घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.